ग्लास आहे
Hi guys, back to my YouTube channel. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही चाललोय पाभार घेऊन खतरनाक मध्ये. पाऊस चालू आहे. तर माझ्याकडे या नाळे आहेत, पेरायच्या नाळे खतरनाक.
बघू शकता.
तर याला काय म्हणते कमेंट बॉक्समध्ये सांगा. याला मी नाळ्या म्हणतोय सायपिंगीच्या सायपिंगीच्या पाहू शकता तुम्ही, पुढे जाऊन दाखवत आहे मी तुम्हाला.
बाबा
तर पाहू शकता पार घेऊन चालले. तर आम्हाला इकडे जायचंय, पण हात पण माझा दुखतोय. तर इकडे जाणार आहे खतरनाक. पाऊस पण चालू आहे खतरनाक,
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी पण चाललेली पाहू शकता तुम्ही. कॅमेरा गेला पाणी पाणी त्याच्यावर साचला, कोमात गेला खतरनाक. तर इकडं मेंढ्या आहेत, चर चारायचं काम चालू आहे त्यांचं. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुम्हाला शेवटचं आता मी सीताफळीचं झाड दाखवत आहे आमच्या शेताच्या पाठीमागे. तर आमचं शेत तिकडं आहे या झाडापाशी. आम्ही आता इकडं चाललेलो आहे, इकडं घर आहे तिकडं. तर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. पाऊस आलेला आहे खतरनाक.